मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेल्या ऑफरला प्रकाश आंबेडकरांनी उलट ऑफर दिली आहे. एकनाथ शिंदेंनी भाजप सोडावं आणि आमच्यासोबत यावं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. तसेच आपल्यासोबत उद्धव ठाकरेही असतील, आता एकनाथ शिंदेंनी ठरवावं असं आंबेडकर म्हणाले. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत आज मुंबईत महाविकास आघाडीच्या महत्त्वपूर्ण बैठक पार पडली होती. ही बैठक पार पडली असून प्रकाश आंबेडकर हे या बैठकीला उपस्थित राहणार नसल्याचं यावेळी समजलं. नेमकं काय झालं या बैठकीत बघूया.
स्टँडिंग एकनाथ शिंदेना बी जे पी सोडा आणि या आमच्याबरोबर.
येतील ते?
माहीत नाही, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि मग उद्धव ठाकरे कुठे जातील?
उद्धव ठाकरे सुद्धा आमच्या बरोबरच आहेत, आम्ही कुठे नाही म्हटलेलं आहे.
हे मोठं वक्तव्य आहे. म्हणजे ठाकरे आणि शिंदेमध्ये स्प्लिट झाल्यानंतर तुम्ही आता मध्यस्थी करा करण्याच्या दृष्टिकोनातून असं
मी असं काही मी असं काही सुचवलेलं नाही आहे आणि मी असं काही करत नाही आहे.
सर महा
मी फक्त एवढंच म्हणालो की शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना welcome करतो. फक्त अट एवढीच आहे की बी जे पीची साथ सोडा.
सर पण महाविकास महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना.
काय परिस्थिती आहे? आपलं प्रतिनिधी कोणता
ते नाही, आम्ही असणार आमचे प्रतिनिधी माननीय प्राध्यापक धैर्यवान फुंडकर हे या बैठकीला लीड करणार आहेत, त्यांच्याबरोबर इतर जण आहेत. या बैठकीचा आम्हाला निमंत्रण आलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा हे लक्षात घ्या, चर्चेसाठी निमंत्रण आलेलं आहे. आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा त्या ठिकाणी करणार. आम्हाला जे वाटते मुद्दे तिथे आम्ही असणारा मांडणार आहोत. त्यांचं जे पस्तीस जागेंचं समझोता झाला आहे असं जे शरद पवारांनी मध्यंतरी वक्तव्य होतं, तर त्याची माहिती आम्ही असं त्या ठिकाणी मागणार आहोत. आणि आमचं असिस्ट असं राहील की ही आघाडी चालावी.
कुठेतरी आता तुम्ही.